नमस्कार. नेहमी तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो किंवा अगदी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. तर आज आपण इथे तर आज आपण इथे कांद्याच्या पातीचे पराठे करणार आहोत. खूप छान चविष्ट अगदी खमंग असे हे पराठे तयार होतात. तर आज आपण इथे कांद्याच्या पात वापरून पराठे करणार आहोत. तर इथे आपण एक जुडी आपण कांदा पातीची घेतलेली आहे आणि ती स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण कांदा पात आहे ती बारीक अशी चिरून घेणार आहोत. तर कांदा पात आपण क चिरताना जे कांदे आहेत ते वेगळे करून ठेवणार आहोत आणि पा कांदा पात आहे ती छान आपण बारीक चिरून घ्यायची आहे, म्हणजे पराठे खूप छान तयार होतात. तर इथे कांदा पात जेवढी जमेल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे आपला आपली ही कांदा पात छान बारीक चिरून झालेली आहे. आणि आता आपण जे कांदे बा बाजूला ठेवून दिलेले ते आता वरील त्याच्यावरील जे पदर आहेत पातळ असे ते काढून टाकायचे आहेत आणि कांदा छान आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने वरील जो पातळ असा पदर आहे तो काढून घ्यायचा आहे आणि कांदे छान आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर आता इथे कांदा पातीचा कांदा छान आपण बारीक चिरून झालेला आहे. आता ही कांदा पात आपण बारीक चिरलेली आहे ती एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे कांदा पात आपली अर्धी वाटी आपण इथे कांदा पात घेतलेली आहे आणि एक वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर इथे तुम्ही गव्हाचं पीठ कमी अधिक जास्त घेऊ शकता किंवा कांदा पात तुम्हाला कमी जास्त हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर आता पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ, धणा जिरा पावडर, तर इथे लाल मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथे काश्मीरी मिरची पावडरचा वापर करणार आहे. एक चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद आणि दोन ते तीन छोटे चमचे आपण इथे तेल घेतलेलं आहे. तर हे छान पराठे मऊ होण्यासाठी आपण दोन चमचे छोटे दोन चमचे आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे. तर तेलामुळे खूप छान असे मऊ असे हे पराठे तयार होतात. तर आता पीठ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर सर्व मसाले आपण पिठामध्ये छान मिक्स करून झालेले आहेत आणि आता थोडंसं साधं पाणी घेऊन पीठ छान आपण मळून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर एकदाच पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ छान मळून घेणार आहोत. जसं आपण चपातीचं पीठ मळून घेतो त्याप्रमाणे आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत.
तर इथे पीठ छान आपलं मळून झालेलं आहे. आणि आता इथे तुम्हाला जसे पराठे हवे असतील त्याप्रमाणे तुम्ही एकाच साईजचे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण आता प पिठाचे छान एक साईजचे गोळे करून घेणार आहोत, म्हणजे पराठे पटापट होतील. तर इथे आपले छान गोळे करून तयार करून झालेले आहेत आणि आता पराठे करून घ्यायचे आहेत. थोडंसं पीठ घेऊन आता पराठे छान आपण लाटून घेणार आहोत. तर इथे थोडंसं पीठ घेऊन आपण पराठे छान लाटून घ्यायचे आहेत. तर इथे पराठा थोडा लाटून झाल्यानंतर त्याच्यावर आपण बटर पातळ करून घेतलेलं बटर आपण छान अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं वरून सुकं पीठ आपण पसरवून घ्यायचं आहे. आणि आता ह्याची आपण घडी घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान आपण पराठे लाटून घेणार आहोत. तर थोडंसं पीठ लाटायला घ्यायचं आहे आणि इथे जाडसर असा छान पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला पराठे जसे लाटून लाटून घ्यायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही लाटून घ्यायचं आहे, जाड पातळ. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे आपला हा पराठा छान लाटून झालेला आहे. आणि आता आपण तवा छान गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण दोन्ही बाजूने खरपूस असा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तर वरून आवडत असल्यास तुम्ही बटरचा वापर करू शकता, नाहीतर मग तेलाचा वापर करू शकता. इथे मी बटरचा वापर केलेला आहे. बटरमुळे खूप छान अशी चव येते पराठ्याला. तर आता एका बाजूने आपण छान पराठा भाजून झालेला आहे आणि आता तो पलटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने छान आपण खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने छान आपण बटर छान लावून घेणार आहोत पराठ्याला. तर खरपूस असे छान पराठे आता भाजून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता एक बाजू आता आपली छान पराठ्याची खरपूस अशी भाजून झालेली आहे आणि आता आपण पराठा दुसऱ्या बाजूने छान खरपूस असा भाजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपला कांदा पातीचा छान असा खरपूस पराठा भाजून झालेला आहे आणि तो आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने सर्व पराठे छान आपण खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर आता सर्व पराठे आपण अशा पद्धतीने छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी आणखीन एक पराठा आपण पाहूया. तर इथे एक पराठा आपण छान भाजल्यानंतर त्याच्यावर बटर किंवा तेलाचा वापर करायचा आहे. इथे मी बटरचा वापर केलेला आहे. तर इथे आता सर्व पराठे अशा पद्धतीने छान भाजून घेणार आहोत. खूप छान खमंग असे हे पराठे तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपले हे पराठे छान सर्व भाजून झालेले आहेत आणि आपण आता ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर हे पराठे तुम्ही चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर देऊ शकता. तर इथे आपले हे छान आपले पराठे तयार झालेले आहेत. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.